तुला रोज शाळेतून घरी येताना मुलं त्रास देतात हे तू मला सांगितलंस हे छानच आहे, पण तू तुझ्या आईवडिलांशी बोललीस का याविषयी? त्यावेळेला मुलीने जे उत्तर दिलं ते ऐकल्यानंतर मनस्वी दुःख झालं. ती म्हणाली की मी जर माझ्या आईला हे सांगितलं तर माझी आई मला असं म्हणते की तुलाच कसे सगळी मुलं त्रास देतात, तुझ्याबरोबर बाकीच्या मैत्रिणी असतात त्यांना कसा त्रास दिला जात नाही. पालकांनो, मुलींना तुमच्यापासून काही लपवून ठेवावंसं वाटणार नाही अशी परिस्थिती आपल्याला आणायला हवी. मुली चुकतात, मुलांच्या हातूनसुद्धा काही वेळेला मोहाच्या क्षणी त्यांचे पाय घसरतात. कधी मुलींना टोमणे, शारीरिक शोषण, धमक्या, फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची भीती यांना तोंड द्यावं लागतं. कधी जबरदस्तीने प्रेम स्वीकारण्याची सक्ती केली जाते. तरीही मुली तोंड शिवून गप्प बसतात, सहन करत राहतात, अना अवाक्षर देखील काढत नाहीत. त्यांच्या मनावरचा ताण इतका वाढत जातो की कधीकधी तर त्या आयुष्यही संपवतात. का का मुलींना हे सगळं लपवून ठेवावंसं वाटतं? कारण मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये आणि पालकांमध्ये जर विश्वास नसेल तर आपण जे सांगणार आहोत ते खरं मानलं जाणार आहे का, की हे सगळं घडतं याला आपणच कारणीभूत आहोत असं म्हणून आपल्याला गप्प बसायला लावलं जाणार आहे, याची खात्री मुलांना नसते. पालकांनो, तुमच्यावर अशी वेळ येऊ नये म्हणून आपण फक्त एवढंच करूया की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेला मुली तुमच्याशी बोलतात त्यावेळेला त्या गोष्टी ऐकायची सवय लावायची. मुली कोणत्याही गोष्टी आपल्याशी शेअर करत असतील तर ती गोष्ट आपण आधी पूर्ण लक्ष देऊन ऐकली पाहिजे. डोळ्यात डोळे घालून, आय कॉन्टॅक्ट ठेवून, म्हणजे मुलांना जाणवेल की आपण जे सांगतो आहोत, मुलींना हे लक्षात येईल की मी जे काही सांगते आहे त्याबद्दल माझे आईवडील कन्सर्न आहेत. अशा वेळेला मुलीला समजावण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तिला समजून घेऊयात पहिल्यांदा. कदाचित तुम्ही तुम्हाला ती जे काही सांगते आहे ना त्याच्यात इंटरेस्ट नसेलसुद्धा, पण त्या विषयाबद्दलची तुमची पसंती, तुमची नापसंती याबद्दल तिच्याशी त्या क्षणी तरी बोलू नका किंवा दर्शवू नका. आणखी काय करायला हवं आहे तर तिच्या जगाचा एक भाग बनूया, अगदी जशा तिच्या मैत्रिणी असतात ना तसंच. म्हणजे जी पहिली स्टेप आहे मैत्रीची, की जिथे मन मोकळं करण्यासाठी मुली किंवा मुलं घाबरणार नाहीत, अशी पहिली स्टेप आपण जर मुलांना दिली तर मुलांना एक स्पेस मिळते, ती एक सुरुवात असते आणि त्यामुळे मुलं तुमच्याशी ओपन अप व्हायला लागतात, तुमच्याशी बोलायला सुरुवात करतात. प्रत्येक गोष्टीवर रिस्ट्रिक्शन टाकण्यापेक्षा थोडंसं डिस्कशन करूयात.
प्रत्येक गोष्टीबाबत आपण मुलांना नाही म्हणताना मग काय होतं की हळूहळू मुलांना लक्षात येतं की आपण काहीही सांगितलं तर नाही म्हटलं जाणार आहे, मग सांगायचं कशाला, मग मुलं गोष्टी लपवायला शिकतात. म्हणून नाही म्हणण्यापूर्वी आपण का नाही म्हणतो आहोत याची कारणं मुलांना सांगायला लागा. तुम्ही आयुष्यामध्ये स्वतःच्या तरुण वयात किंवा मुलांच्या वयात असताना ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही त्यांच्याशी शेअर करायला हरकत नाही. कारण त्या चुका जर तुम्ही त्यांच्याशी बोललात किंवा तुमचे संघर्ष जर त्यांच्याशी डिस्कस केलेत आणि त्यातून तुम्ही काय शिकलात हे जर तुम्ही मुलांना सांगितलं, समजावून सांगितलं तर मुलांना लक्षात येईल की तुम्ही का नाही म्हणता आहात. आपल्याला पालकांनो मुलांच्या चुका दुरुस्त करायला आणि बाउंड्रीज सेट करायला खूप वेळ मिळणार आहे. आपल्याला एक असं वातावरण आपल्या घरामध्ये तयार करायला हवं आहे पालकांनो की जेणेकरून आपली मुलं, आपल्या मुली त्यांच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याशी शेअर करू शकतील, लपवून ठेवणार नाहीत. कारण जेव्हा परिस्थिती हातातून निघून जाते ना त्यावेळेला मग माझ्याशी ती बोलली असती तर, तिने कुणाला तरी सांगितलं असतं तर. पण अशा प्रकारचं वातावरण ज्याच्यामध्ये विश्वास राहील. मान्य आहे मला की मुलं चुकतात, अगदी शंभर टक्के चुकली असतील, पण त्यांना ऐकून घेणं, त्यांना तेवढी स्पेस देणं, त्यांना तेवढा मोकळेपणा देणं, त्यांना जजमेंटल न होता रिस्ट्रिक्शन टाकण्यापेक्षा डिस्कशन करणं, अशा चुका होऊ शकतात, यातनं मार्ग निघू शकतो, तू माझ्याशी बोलला पाहिजेस, बोलली पाहिजेस, हे आपण मुलांना सांगितलं पाहिजे. चुकूनही आपल्या मुलांना किंवा मुलींना आईवडिलांना सोडून दुसऱ्या कुणाला तरी सांगण्याची वेळ येऊ नये पालकांना. मुलींना त्यांच्याबद्दल, त्यांच्या आयुष्याबद्दल घडणाऱ्या गोष्टी लपवून ठेवावंसं वाटणार नाही. उलट आईवडील ही एक अशी जागा आहे की ज्या ठिकाणी मी माझ्या चुका, माझे यश, माझं अपयश, माझी फजिती सगळ्या गोष्टी मी त्यांच्याशी शेअर करू शकेन. कारण इथे मला निश्चितपणे समजून घेतलं जाईल, विश्वास ठेवला जाईल, सोल्युशन दिलं जाईल, असा विश्वास मुलांना वाटायला हवा पालकांना. धन्यवाद.